संक्रांतीला एकादशी काय करावे आणि काय करू नये? नमस्कार. यंदा संक्रांतीला एकादशी एकत्र आली आहे आणि या दिवशी केलेली छोटीशी चूकसुद्धा मोठं नुकसान करू शकते. तर काही खास उपाय केल्यास आयुष्य बदलू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संक्रांती आणि एकादशी का विशेष आहे? मैत्रिणींनो, संक्रांती म्हणजे सूर्य परिवर्तनाचा दिवस आणि एकादशी म्हणजे विष्णू कृपेचा दिवस. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा दैवी शक्ती खूप प्रबळ असते. या दिवशी केलेले दान, जप, उपवास हजार पटीने फळ देते. या दिवशी काय करावे? पहाटे लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तात उठून आंघोळ करावी. घरामध्ये जंग गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे आणि देवाला नमस्कार करावा. दुसरं म्हणजे विष्णू लक्ष्मीचं पूजन करावे. देवघरात श्री विष्णू, लक्ष्मी माता आणि श्री स्वामी समर्थ यांचे स्मरण करावे. तुळशीपत्र अर्पण करावे. तिसरं म्हणजे तिळगुळ दान करावे. संक्रांतीला तिळगुळ दान फार पुण्यकारक आहे. एकादशीमुळे त्यांचे फळ अनेक पटीने वाढते. गरीब, ब्राह्मण, गरजू व्यक्तीला दान द्या. उपवास किंवा फळ घ्या. ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास करा. नाही जमल्यास फक्त फळ घ्या किंवा जेवणही करू शकता. यामुळे पाप नष्ट होतात आणि मन शुद्ध होते. हा मंत्र तुम्ही नक्की म्हणा अकरा किंवा एकवीस वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि शेवटी श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. हा मंत्र धन, शांती, आरोग्य देतो. या दिवशी काय करू नये? मांसाहार अजिबात करू नका. संक्रांती एकादशीला अंडी, मांस, मासे पूर्ण टाळा खाणे. यामुळे दैवी कृपा दूर जाते. घरात भांडण करू नका, वाद घालू नका. घरात वाद, राग, वाईट शब्द वापरू नका. या दिवशी राग केला तर लक्ष्मी निघून जाते असं म्हणतात. केस कापू नका, नखे कापू नका. एकादशीच्या दिवशी केस, नखे कापणं अशुभ मानलं जातं. यामुळे पुण्य नष्ट होतं. झोपाळूपणा टाळा. दिवसाचं जास्त झोपू नका.
हा दिवस जागरूकतेचा, साधनेचा आहे. खोटं बोलू नका, कोणाची फसवणूक करू नका. या दिवशी खोटेपणा केल्यास देव रुष्ट होतात असं शास्त्र सांगतं. विशेष एक तुम्हाला रामबाण उपाय सांगते. संक्रांती एकादशीच्या संध्याकाळी एक तिळाचा दिवा लावा. हात जोडून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात सुख समृद्धी आणा. हे सात वेळा तुम्ही वाक्य म्हणा आणि देवाला गूळ अर्पण करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमी राहत नाही. देव तुम्हाला पाहतो आहे. तुमचं दुःख, तुमचे कष्ट, तुमची श्रद्धा. या विशेष दिवशी जर मनापासून प्रार्थना केली तर आयुष्याला नवं वळण नक्कीच मिळते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, भक्तिभावाने ऐकला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि लाईक करा, शेअर करा. प्रत्येक व्हिडिओ भक्तापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.